संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध यात्रा असलेल्या कोरेगाव तालुक्यातील गोळेवाडी गाव आध्यात्मिक वारसा लाभलेल्या श्री जानाई देवी यात्रेनिमित्त गोळेवाडी तालुका कोरेगाव भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन कोरेगाव MIDC मैदान येथे करण्यात आले होते. यात्रेनिमित्त गावामध्ये पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. आठवडाभर धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर मंगळवार दिनांक 8/4/2025 रोजी भव्य बैलगाडा शर्यती पार पडल्या. या बैलगाडा शर्यतीसाठी 61,000 रुपयाचे प्रथम बक्षीस व ढाल कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष दरबार उद्योग समूह प्रमुख राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते व द्वितीय क्रमांकाचे 51,000चे बक्षीस व ढाल कोरेगाव नगरीचे विद्यमान नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे व गोळेवाडीचे माजी सरपंच सतीश निवृत्ती गोळे यांच्यातर्फे, तृतीय क्रमांकाचे रुपये 41,000चे रोख बक्षीस व ढाल श्री नारायण मुरारजी गोळे, भाग विकास सेवा सोसायटी चेअरमन व शंकर मुकुटराव गोळे यांच्यातर्फे, चतुर्थ क्रमांक 31,000 रुपयाचे रोख पारितोषिक व ढाल श्रीमती अर्चना चंद्रकांत चव्हाण यांच्या स्मरणार्थ विकास वीट कारखाना गोळेवाडी व सतीश गाडगे यांच्यातर्फे व पंचम क्रमांकाचे रुपये 21,000चे रोख बक्षीस व ढाल महालक्ष्मी अर्थ मुवारचे सचिन धोत्रे व रोहन राजेंद्र गोळे, शुभम बजरंग घोरपडे यांच्यातर्फे, सहाव्या क्रमांकाचे रुपये 11,000चे रोख बक्षीस व ढाल राहुल अशोक गोळे, विठ्ठल अमरनाथ कदम, सचिन नवनाथ साळुंके यांच्यातर्फे व सातव्या क्रमांकाचे 7,000 रुपयाचे रोख बक्षीस व ढाल कैलासवासी जयवंत अप्पासो गोळे यांच्या स्मरणार्थ साहिल गोळे व श्री राजेंद्र हंबीरराव रोमन यांच्यातर्फे देण्यात आले. बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक क्रिश रविशेठ म्हात्रे देसाईगाव व आयुष वैभव कदम गोळेवाडी यांनी, तर द्वितीय क्रमांक सागर जगदाळे विरमाडे, सचिन शेठ धनवे माळवाडी बिचुकले, संजय पोतेकर शेंद्रे सातारा ज्वेलर्स यांनी, तृतीय क्रमांक संकेत कदम, अंकुश घोरपडे गोळेवाडी, विशाल कदम संच सर्जा, संकेत चव्हाण तळवडे, निलेश बोजवे तळवडे यांचा देवा यांनी, तर चतुर्थ क्रमांक जय वाघेश्वर प्रसन्न क्रिश रविशेठ म्हात्रे, लाडू वजीर चॉकलेट बाजी ग्रुप देसाई, आयुष वैभव कदम गोळेवाडी, अथर्व टेरेस निगडी, लाडू पैलवान राणा, विलास देशमुख, संतोष शेठ तोडकर ठाणे, विटाबा गणेश भाऊ रिकामे नाशिक यांनी, तर पंचम क्रमांक यामिनी सुधीर बनसोडे पुसेगाव, बाळासाहेब पवार चरेगाव, गणेश नेटके खेड, सुंदर सुधीर बनसोडे नेवी बापूराव मसने पुसेगाव यांनी, सहावा क्रमांक भैरवनाथ प्रसन्न उमेश पैलवान वलणे नानासो बंडू चव्हाण, काळ्या भैरवनाथ प्रसन्न उमेश पैलवान निलेश चव्हाण वलणे, हिम्मत इक्बाल चाचा मांडवे सुलतान यांनी पटकविला. बैलगाडा शर्यतीसाठी बक्षीस देणाऱ्या दानशूर व्यक्तींचा मान सन्मान यात्रा कमिटीतर्फे करण्यात आला. बैलगाडा शर्यत मालक चालकांनी यावेळी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.